नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या youtube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा झेंडूचा प्लॉट आहे. साधारण 15 दिवसाचा हा प्लॉट आहे. प्लॉटला अतिशय चांगले फुटवे फुटलेले आहेत. प्लॉटची वाढ अगदी चांगली चालू आहे. तर या 15 दिवसाच्या प्लॉटला भर लावायची चालू आहे. तर हे भर कशा पद्धतीने लावले तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे अशा पद्धतीने भर लावायची चालू आहे. भर लावताना ह्या झाडाच्या बरोबर दोन्ही साईडला माती लागली पाहिजे, जेणेकरून प्लॉटला फुटवे चांगले होतील, प्लॉटची वाढ चांगली होईल, रोपं जोमानं चालू होतात. 15 दिवसाचा असतानाच आपण भर लावून घ्यायला लागलो आहे ह्या प्लॉटला. आणि ह्या प्लॉटच्या वाढीसाठी आपण एक शेड्यूल बनवणार आहे. ते शेड्यूल तुम्हाला लवकरच YouTubeवर पाहायला मिळेल. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण शेड्यूल, प्लॉटची संपूर्ण माहिती व प्लॉटचं शेड्यूल काय आहे ते सगळं तुम्हाला व्हिडिओद्वारे सांगेल. अशा पद्धतीनं दात्यानं भर लावायची चालू आहे. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.